श्रीमद भगवद गीता अध्याय सात. हे पार्था, माझ्या ठिकाणी ज्याचे मन आसक्त झाले आहे असा तू मदाश्रया माझा आश्रय करून योगाभ्यास करीत कोणत्या प्रकाराने मला पूर्णत्वाने आणि शंका न राहता जाणशील ते ऐक. ते जाणल्यानंतर तुला यत्किंचितही संशय राहणार नाही. यानंतर श्रीकृष्णांनी त्या महान परमात्म्याची महातत्वाची संपूर्ण ओळख ज्ञान करून दिले आहे. मी हे ज्ञान तुला विज्ञानासहित पूर्णत्वाने सांगेन. स्वरूप ज्ञानाच्या प्राप्तिकाळात यज्ञ ज्याची सृष्टी करतो त्या अमृतत्वाबरोबर जे प्राप्त होते त्याचे नाव ज्ञान आहे. परमतत्व परमात्म्याला जाणण्याचे नाव ज्ञान आहे. या महापुरुषाला अफाट विश्वात सर्व ठिकाणी कार्य करण्याचे जे सामर्थ्य प्राप्त झालेले असते त्याला विज्ञान म्हणतात. तो महाप्रभू एकाच वेळेस सर्वांच्या हृदयात कशा प्रकारे कार्य करीत असेल, तो कशा प्रकारे उठतो, कशा प्रकारे बसतो, प्रकृतीच्या द्वंद्वातून बाहेर काढून स्वरूपप्राप्तीपर्यंत अंतर कशा प्रकारे कापून तेथपर्यंत पोहोचतो, या त्याच्या सर्व कार्य प्रणालीचे नाव विज्ञान आहे. हे विज्ञानासहित संपूर्ण ज्ञान मी तुला सांगेन की जे जाणल्यावर या लोकी आणखी काही जाणण्यासारखे उरणार नाही. परंतु हे ज्ञान प्राप्त करून घेणाऱ्यांची संख्या फार कमी आहे. सहस्रावधी मनुष्यांमध्ये एखादाच मनुष्य माझ्या प्राप्तीसाठी प्रयत्न करीत असतो आणि या प्रयत्न करणाऱ्यांमध्ये एखादाच योगी तत्वासहित माझ्या स्वरूपाला जाणतो. परंतु हे तत्व कोठे आहे? एका ठिकाणी ते पिंडरूपाने आहे की सर्वत्र व्यापून राहिलेले आहे? यावर श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार अशा आठ प्रकारांनी माझी प्रकृती विभागलेली आहे. हीच अष्टधा मूळ प्रकृती आहे. हे अर्जुना, इयम म्हणजे आठ प्रकारची माझी अपरा म्हणजे जड प्रकृती होय. महाबाहू अर्जुना, जिच्या योगाने हे सर्व जग धारण केले गेले आहे अशी माझी हिच्याहून दुसरी जीवभूता परा प्रकृती म्हणजेच चेतना प्रकृती आहे असे समज. तोच जीवात्मा आहे. हे आठ प्रकार त्याच्या ठिकाणी असतात व म्हणून तोही प्रकृतीच आहे. अर्जुना, सर्व प्राणी मात्र एतद्योनिनी या महाप्रकृतीपासून म्हणजेच माझ्या परा व अपरा या दोन प्रकृतीपासून उत्पन्न झालेले आहेत.
हे तू जाण. या दोन प्रकृती म्हणजे एकमात्र योनी आहे. म्हणून अखिल जगाचे उत्पत्तीस्थान तसेच विलयस्थान मीच आहे. या सर्व जगाचा आदी व अंत मीच आहे. मीच जगाच्या आदी अंताचे मूळ कारण आहे. जोपर्यंत मी सर्व सृष्टी विद्यमान आहे तोपर्यंत मीच उत्पत्ती स्थान आहे व जेव्हा एखादा महापुरुष या प्रकृतीच्या पलीकडे जातो तेव्हा महाप्रलय मीच आहे. सृष्टीच्या उत्पत्ती व विलयाच्या प्रश्नाबाबत मनुष्याचे नेहमी कुतूहल असते. जगातील अनेक शास्त्रामध्ये याबद्दल विविध गोष्टी प्रचलित आहेत. कोणाच्या मते प्रलयाच्या वेळी सर्व जग त्यात बुडून जाते, तर कोणाच्या मते सूर्य इतका खाली येतो की त्याच्या उष्णतेने अवघी पृथ्वी जळून जाते. कोणी यालाच कल्पांत असे म्हणतात. त्यांच्या मते या दिवशी सर्वांचा निवाडा केला जातो. तर काही जण नित्यप्रलय, नैमित्तिक प्रलय असे प्रलयाचे प्रकार मोजण्यात व्यस्त आहेत. परंतु योगीश्वर श्रीकृष्णाच्या अनुसार प्रकृती अनादी आहे. प्रकृतीमध्ये परिवर्तन होत असते, परंतु ती कधी नष्ट झालेली नाही. भारतीय धर्मग्रंथांच्या मते मनुने प्रलय पाहिला होता. त्याच्यासह अकरा ऋषींनी एका मोठ्या माशाच्या शिंगाला नाव बांधून त्यातून ते हिमालयाच्या एका उत्तुंग शिखरावर गेले होते व तेथे प्रलय ओसरेपर्यंत ते राहिले होते, असे त्या धर्मग्रंथात म्हटले आहे. श्रीकृष्णांचे उपदेश व त्यांच्या जीवनासंबंधी ज्यामध्ये वर्णन आहे त्या भागवतमध्ये मृकंडू मुनीचे पुत्र मार्कंडेय यांनी प्रत्यक्ष पाहिलेल्या प्रलयाचे वर्णन दिलेले आहे. ते हिमालयाच्या उत्तरेस पुष्पभद्रा नदीच्या किनारी राहत होते. भागवताच्या बाराव्या स्कंधातील आठव्या व नवव्या अध्यायात शौनकादी ऋषींनी सूतजींना विचारले आहे की मार्कंडेय मुनींनी महाप्रलयामध्ये वडाच्या एका पानावर बालमुकुंदाचे दर्शन घेतले होते असे म्हटले जाते, पण ते तर आमच्या वंशातील होते व आमच्यापेक्षा काही वर्ष ते आधी होऊन गेलेले होते. त्यांच्या जन्मानंतर ना प्रलय झाला आहे ना सृष्टी डुबली आहे, सर्व काही यथास्थित आहे. मग त्यांनी कोणता प्रलय पाहिला? यावर सूतजींनी सांगितले की मार्कंडेय मुनींच्या प्रार्थनेने प्रसन्न होऊन नरनारायणाने त्यांना दर्शन दिले. तेव्हा मार्कंडेय मुनींनी भगवंताला प्रार्थना केली की आपली ही माया मी पाहू इच्छित आहे की जिच्यामुळे प्रेरित होऊन हा आत्मा अनंत योनीमध्ये भ्रमण करीत आहे. भगवंताने ते कबूल केले व एक दिवस जेव्हा मार्कंडेय आपल्या आश्रमात भगवत चिंतनात तन्मय झाले होते तेव्हा त्यांना ते दिसले. चारी बाजूंनी समुद्र उफाळत होता, त्यात मोठ्या मोठ्या मगरी दिसत होत्या. स्वतः मार्कंडेय त्या क्रोधित मगरींच्या कचाट्यात सापडले होते व आपला जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे धावत होते. आकाश, सूर्य, पृथ्वी, चंद्र, स्वर्ग, ज्योतिषमंडल हे सर्व त्या समुद्रात बुडून गेले.
इतक्यात मार्कंडेय मुनींना एक वडाचे झाड आणि त्याच्या झाडावर बालमुकुंदाचे दर्शन झाले. नंतर त्याच्या श्वासाबरोबर मार्कंडेय मुनी त्याच्या पोटात गेले आणि आपला आश्रम सूर्यमंडलासहित सृष्टी सजीव झालेली तेथे दिसली. त्यानंतर त्याच्या श्वासाबरोबर ते त्या शिशूच्या उदरातून बाहेर आले. त्यांनी जेव्हा डोळे उघडले तेव्हा मार्कंडेय मुनींनी स्वतःला आश्रमात आसनावर बसलेले अवस्थेत पाहिले. याचा अर्थ अनेक वर्षांच्या तपस्येनंतर मार्कंडेय मुनींनी ते ईश्वरीय दृश्य आपल्या हृदयात पाहिले, त्याचा अनुभव घेतला. त्यावेळी बाह्यजग मात्र तसेच्या तसे यथास्थित होते. तेव्हा प्रलय म्हणजे योग्याच्या हृदयात ईश्वराशी मिलन घडून आणणारी एक दिव्य अनुभूती आहे. आराधनेच्या पूर्ती काळात योग्याच्या हृदयात संसाराचा प्रवाह नाहीसा होतो व अव्यक्त परमात्मा तेथे प्रकट होतो. हाच प्रलय होय. म्हणजे प्रलय हा बाहेर असत नाही, तर शरीराच्या आत वसत असणाऱ्या हृदयात तो असतो. हा प्रलय म्हणजे अद्वैताची अनिर्वचनीय स्थिती आहे. ही एक क्रियाशील अनुभूती आहे. केवळ बुद्धीने निर्णय घेणारे भ्रम निर्माण करतात. मग तेथे आम्ही असो की तुम्ही, तेथे भ्रमच निर्माण होतो. हीच गोष्ट पुढे स्पष्ट करताना श्रीकृष्ण म्हणतात, हे धनंजया, माझ्याहून वेगळे असे दुसरे काही नाही. हे सर्व जग दोऱ्यात ओवलेल्या मण्यांप्रमाणे माझ्या ठाई ओवलेले आहे. हे खरे असले तरी त्याला जाणायचे कधी? या अध्यायाच्या पहिल्या श्लोकानुसार जेव्हा साधक अनन्य भक्तीने युक्त होऊन माझ्या भगवंताच्या ठिकाणी परायण होतो, आसक्त होतो, तेव्हाच ईश्वराचे दर्शन घडते. योगामध्ये आसक्त झाले पाहिजे, त्याशिवाय ईश्वराचे दर्शन अप्राप्त आहे. हे धनंजया, उदकातील रस मी आहे, चंद्रसूर्यामधील प्रभा मी आहे, सर्व वेदांमध्ये ओंकार मी आहे, स्वतःचा आकार मी आहे, आकाशातील शब्द आणि पुरुषामधील पौरुष पराक्रम मीच आहे. पृथ्वीतील पवित्र गंध आणि अग्नीमधील तेज मी आहे. सर्व प्राणी मात्रामध्ये जीवन आणि तपस्व्यांचे तप मी आहे. हे पार्था, सर्व प्राणी मात्रांचे शाश्वत न अनादी बीज कारण मीच आहे असे जाण. बुद्धिमंतांची बुद्धी मी आहे व तेजस्वी लोकांचे तेजही मीच आहे. याच क्रमात ते पुढे सांगत आहेत. काम आणि राग या दोहोंनी विरहित असे बलवंताचे बल मी आहे. या जगात अनेक जण बलवान बनत असतात, कोणी दंड बैठका काढतात, कोणी परमाणू जमवतात, परंतु श्रीकृष्ण म्हणतात काम आणि राग या विरहित असलेले त्यांच्या पलीकडे असणारे बल मी आहे आणि तेच वास्तव बल आहे. सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी धर्माला अनुसरून असणारा काम मी आहे.
परब्रह्म परमात्माच एकमेव धर्म आहे. त्याने अखिल विश्व धारण केलेले आहे. तोच शाश्वत आत्मा आहे, तोच धर्म आहे. त्या धर्माच्या विरुद्ध न जाणारी जी इच्छा ती मी आहे, तोच धर्म आहे. पुढे श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले की हे अर्जुना, माझ्या प्राप्तीची तू इच्छा कर. एरवी साधकाला सर्व कामना वर्ज्य आहेत, परंतु परमात्म्याला प्राप्त करून घेण्याची इच्छा अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा तुम्ही कर्मयोगामध्ये प्रवृत्तच होणार नाही. ही इच्छा देखील माझीच देणगी आहे. तसाच तो सत्वगुणापासून उत्पन्न झालेला भाव आहे, तसेच रजोगुण व तमोगुणापासून उत्पन्न झालेला भाव आहे. ते सर्व भाव माझ्यापासून उत्पन्न झालेले आहेत असे तू जाण. परंतु मी त्यांच्यात किंवा ते माझ्यात नाहीत, कारण हा मी त्यांच्यामध्ये गुंतलेलो आहे. ना ते भाव माझ्या ठिकाणी, ते माझ्या ठिकाणी प्रवेश करू शकत नाही, कारण मला कर्माची स्पृहा इच्छा कधीच नसते व ते भावही माझ्या ठिकाणी प्रवेश करू शकत नाही. मी निर्लेप आहे, मला त्यांच्याकडून काहीही प्राप्त करण्याचे नाही व म्हणून ते माझ्या ठिकाणी प्रवेश करू शकत नाही. ज्याप्रमाणे शरीरात आत्मा असेल तरच शरीराला तहान भूक लागत असते, परंतु आत्म्याला अन्न अथवा जलाचे काहीच प्रयोजन नसते. त्याच प्रकारे प्रकृती परमात्म्याच्या उपस्थितीत आपले कार्य करू शकते, परंतु परमात्मा तिच्या गुणांपासून कार्यापासून अलिप्त असतो. सत्व, रज आणि तम या त्रिगुणात्मक भावांनी मायेने या जगाला भुरळ पाडली आहे. त्यामुळे या तीन गुणांच्या पलीकडे असणारा निर्गुण व अविनाशी असा जो मी, त्याला लोक जाणत नाही. या तीन गुणांच्या पलीकडे असणारा आहे. त्यामुळे या गुणांपैकी अंश मात्रही गुण शिल्लक असेल, वसत असेल तर तो साधक मला जाणत नाही. त्याला माझ्याप्रत येण्यासाठी अजून मार्ग आक्रमावा लागणार आहे. तो अजून परमात्म्या मार्गावरील पथिक आहे. ही माझी त्रिगुणातीत अद्भुत अशी माया पार करणे अत्यंत दुस्तर आहे, अत्यंत कठीण आहे. परंतु जे साधक मला निरंतर भजतात, मला शरण येतात, तेच या मायेला पार करू शकतात, तेच या मायेला तरू जातात. ही माया दैवी असली तरी अगरबत्ती लावून तिची पूजा करत बसू नका, तिला पार करण्याचा प्रयत्न करा. जे मला निरंतर भजतात तेच मला जाणत असतात, परंतु तरीही लोक मला शरण येत नाही. मायेमुळे ज्यांचे ज्ञान नष्ट झाले आहे, त्यामुळे ज्यांनी असुरी मार्गांचा अवलंब केला आहे, असे अधम कामक्रोधांनी युक्त असणारे मूढ लोक मला भजत नाहीत. मग मला कोण भजते? हे भरतश्रेष्ठ अर्जुना, नियत कर्म करणारे, अर्थार्थी म्हणजे द्रव्याची इच्छा करणारे, आर्त म्हणजे दुःखापासून मुक्त होण्याची इच्छा असणारे, जिज्ञासू म्हणजे परमेश्वराला जाणण्याची इच्छा करणारे आणि ज्ञानी म्हणजे ज्यांना ब्रह्मज्ञान प्राप्त झाले आहे, असे चार प्रकारचे भक्तजन मला भजतात. अर्थ म्हणजे द्रव्य ही अशी वस्तू आहे की ज्यामुळे आमच्या शरीराच्या किंवा तत्संबंधी गोष्टींची गरजांची पूर्ती होत असते. त्यामुळे द्रव्यांची इच्छा प्रथम ईश्वराकडून पूर्ण होत असते. श्रीकृष्ण म्हणतात की मीच ही इच्छा पूर्ण करतो, परंतु एवढाच त्याचा वास्तविक अर्थ नाही. आत्मिक संपत्ती ही स्थिर संपत्ती आहे हा त्याचा अर्थ आहे. संसारिक अर्थाची पूर्ती करीत करीत भगवंत भक्ताला आत्मिक संपत्तीकडे आकर्षित करतात, कारण त्यांना माहीत आहे की केवळ ह्या बाह्य संपत्तीने माझा भक्त सुखी होणार नाही व म्हणून ते त्याचे मन आत्मिक संपत्तीकडे लावून देतात. आपल्या भक्ताच्या सुखासाठी अशा प्रकारे भगवंत त्याला आत्मिक संपत्तीही देतात. या लोकी लाभ आणि परलोकात निर्वाह या दोन्ही गोष्टी भगवंताच्या आहेत. भगवंत आपल्या भक्ताला कधीही रिक्त ठेवीत नाही. अर्थ म्हणजे दुःखी आहे ते ते दुःखापासून मुक्ती मिळवण्यासाठी भगवंताला भजतात. तिसरा जिज्ञासू, माझे स्वरूप समग्रपणे जाणण्याची इच्छा करणारा तो जिज्ञासू मला भजतो. आणि ज्यांची साधना परिपक्व झालेली आहे, ज्यांनी भगवंताचे प्रत्यक्ष दर्शन घेऊन आत्मज्ञान प्राप्त केले आहे, ते ज्ञानीही मला भजतात. अशा प्रकारे चार प्रकारचे लोक मला भजत असतात. त्यामध्ये ज्ञानी श्रेष्ठ आहे, अर्थात ज्ञानी पण माझा भक्तच आहे. अरे अर्जुना, त्या चार भक्तांमध्ये जो नित्य माझ्यामध्ये स्थित असतो, जो मद्रूप होऊन मा माझी अनन्य भक्ती करतो, तो ज्ञानी अत्यंत श्रेष्ठ आहे. कारण साक्षात्कारामुळे माझे स्वरूप जो जाणत असल्याने त्या ज्ञानी भक्ताला मी अत्यंत प्रिय असतो आणि मलाही तो अत्यंत प्रिय असतो. तो ज्ञानी म्हणजे माझेच स्वरूप आहे. वास्तविक चारही प्रकारचे भक्त उत्कृष्ट आहेत, परंतु ज्ञानी तर केवळ माझे स्वरूप आहे, तो माझा आत्माच आहे असे मला वाटते. कारण स्थिर बुद्धी असणारा तो सर्वोत्तम गतिस्वरूप आणि माझ्यामध्ये स्थिर झालेला आहे. अर्थात तो ज्ञानी म्हणजे मीच आहे व तो माझ्यामध्ये आहे. माझ्यात व त्याच्यात काहीही अंतर नाही. यावरच भर देत पुढे म्हणतात, अभ्यास करता करता अनेक जन्माच्या शेवटच्या जन्मामध्ये म्हणजे ज्या जीवनात ईश्वराची प्राप्ती होणार असते त्या जन्मात ईश्वराचा साक्षात्कार झाल्यानंतर हे सर्व विश्व वासुदेव होय असे ज्ञान प्राप्त होऊन तो ज्ञानी माझी उपासना करतो, तो मला येऊन मिळतो. तथापि असे जाणणारा महात्मा दुर्लभ आहे. हा ज्ञानी वासुदेवाचा फोटो करून किंवा मूर्ती बनवून तिची उपासना करीत नाही, तर तो वासुदेवाला स्वतःच्या हृदयात पाहत असतो व त्याला भजत असतो. अशा या ज्ञानी महात्म्याला श्रीकृष्ण तत्वदर्शी असेही म्हणतात. अशा महापुरुषामुळे समाजाचे कल्याण होते. अशा प्रकारे तत्वदर्शी महापुरुष अत्यंत दुर्लभ असतात असे श्रीकृष्ण म्हणतात. जेव्हा श्रेय व प्रेय म्हणजे मुक्ती आणि भोग दोन्ही परमेश्वराला मिळतात, तेव्हा सर्वांनी खरोखर भगवंताचे भजन केले पाहिजे, त्यांची उपासना केली पाहिजे. परंतु लोक तसे करीत नाहीत. असे का? श्रीकृष्ण म्हणतात, तो तत्वदर्शी महात्मा अथवा परमात्माच सर्व काही आहे ही गोष्ट लोक समजू शकत नाही, कारण वासनांच्या अभिलाषामुळे त्यांची विवेकबुद्धी नष्ट झालेली आहे.
त्यामुळे आपल्या जन्मजात प्रकृतीप्रमाणे म्हणजे जन्मजन्मांतरीच्या संस्कारामुळे प्राप्त झालेल्या स्वभावाप्रमाणे माझ्याहून अन्य अशा देवांच्या आणि त्यांच्यासाठी प्रचलित असणाऱ्या नियमांच्या व्रतांचा तो आश्रय घेतात. सकाम हेतूने उपासना करणारा जो जो भक्त ज्या ज्या देवतांची श्रद्धापूर्वक उपासना करू इच्छितो त्या त्या भक्ताची त्या त्या देवतेवरील श्रद्धा मी स्थिर करतो, मीच स्थिर करतो. कारण देवता नावाची दुसरी कोणती वस्तू असती तर तिनेच भक्ताची श्रद्धा स्थिर केली असती, परंतु त्या देवतांविषयी भक्तांची भिन्न भिन्न समजूत असते. सर्व देवतांमध्ये मीच भरलेला असतो ही गोष्ट त्या भक्तांनी जाणलेली नसते. तो पुरुष श्रद्धेने युक्त होऊन त्या देवतेची उपासना करतो आणि त्या देवतेच्या माध्यमातून मग मीच निर्माण केलेले फळ त्याला प्राप्त होते. ते इच्छित फळ त्यांना कोण देते? मीच देत असतो आणि ते त्यांच्या श्रद्धेचे फळ असते. ते कोणत्याही देवतेने दिलेली भेट किंवा फळ नसते. अर्थात तो कोणत्याही देवतेला भजून इच्छिलेले फळ तर प्राप्त करून घेतो, मग त्यात वाईट काय आहे? परंतु त्या अल्पबुद्धी असणाऱ्या लोकांना मिळणारे फळ हे अल्पकाळ टिकणारे म्हणजे नाशवंत असते. आज ते फळ आहे पण ते भोगता भोगता नष्ट होते, पण नाशवंत आहे. जे लोक देवतांची उपासना करतात ते त्या देवतांप्रत पोचतात. तथापि या देवताही नाशवंत असतात. अर्जुना, या देवतासह यवनमात्र जग परिवर्तनशील व मर्त्य आहे. तथापि परमतत्व मात्र शाश्वत तत्व आहे. जे भक्त मला भजतात ते मज परत येतात, म्हणजेच परमतत्व प्राप्त करतात. ते अव्यक्त आहे.